आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खूप इफेक्टिव्ह अशी होम रेमेडी शेअर करत आहे. याचा उपयोग जर तुम्ही कंटिन्यू केला तर तुम्हाला ग्लोईंग आणि पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार आहे. सोबतच पिंपल्समुळे चेहऱ्यावर जे डाग पडले आहेत ते देखील कमी होणार आहेत. नेहमी हा प्रॉब्लेम टीनेजरसोबत जास्त होतो, पण डोंट वरी, आज मी जी घरगुती उपाय सांगणार आहे तो प्रत्येक स्किनवरती आणि प्रत्येक निशांवरती इफेक्टिव्हली काम करणार आहे. पिंपल्सचेच नाही तर तुमच्या चेहऱ्यावर दुसरे कुठलेही डाग असतील तर ते मिटणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. आता तुम्ही पाहू शकता की मी इथे एक छोटा बाऊल घेतला आहे आणि आता सगळ्यात आधी आपल्याला पहिलं इन्ग्रेडियंट काय लागणार आहे तर ते मध आहे. मध हे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असणारं एक गुणधर्मी असं औषध आहे. मध आपल्या स्किनला मॉइश्चर करतं, त्यामुळे आपली स्किन ड्राय पडत नाही. मधामुळे अजून एक आपल्याला फायदा होतो तो म्हणजे आपल्या स्किनवरती जी काही घाण जमा झालेली आहे ती निघून जाण्यास मदत होत असते. तर आता या मधामध्ये तुम्हाला काय ॲड करायचं आहे तर लिंबू. लिंबू हा आपल्या स्किनला ब्राईटनिंग इफेक्ट देत असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी छोटासा भाग त्या लिंबाचा कट करून घेतलेला आहे. आता तो लिंबू आपल्याला या मधामध्ये पिळून घ्यायचा आहे. या लिंबामध्ये ज्या ब्लिचिंग प्रॉपर्टी असतात त्यामुळे आपली स्किन उजळ होण्यास मदत होते. तर तुम्ही पाहू शकता मी तो लिंबू इथे पिळून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. जर अनेकांना लिंबामुळे काही स्किन इरिटेशन होत असतील तर या लिंबाऐवजी तुम्हाला लेमन इसेन्स ॲड करायचे आहेत. लक्षात राहू द्या, लेमनचाच वापर करायचा आहे. हे सगळं आपल्याला मिश्रण एकत्र करायचं आहे. ते व्यवस्थितरित्या मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर तुम्ही ते आपल्या स्किनवरती व्यवस्थितरित्या लावू शकता. आता हे आपल्या स्किनवर कसं लावायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कॉटन. कॉटन का म्हणते मी, कारण कॉटन प्रत्येकाकडे अवेलेबल असतो. तर या कॉटनचा तुम्हाला थोडासा भाग घ्यायचा आहे, तो या मिश्रणामध्ये डीप करायचा आहे.
आता तुम्ही हे डीप केलेला कॉटन तुमच्या स्किनवरती स्लोली असा अप्लाय करायचा आहे. खूप दाबून त्याला लावायचं नाही आहे, हलक्या हलक्या हातानेच ते तुम्हाला तुमच्या स्किनवरती लावायचं आहे. मी इथे तुम्हाला माझ्या हातावरती हे मिश्रण कसं लावायचं हे दाखवते. तुम्ही पाहू शकता त्या कॉटनच्या साहाय्याने आपल्याला हलक्या हलक्या पद्धतीने डॅब करायचं आहे आणि ते पूर्ण स्किनवरती व्यवस्थितरित्या लावायचं आहे. आता हे लावलेलं मिश्रण 20 मिनिटे तसंच आपल्या स्किनवरती ठेवायचं आहे. 20 मिनिटे झाल्यानंतर आपल्याला आपला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. लिंबू आणि मध एकत्र केल्यामुळे जे मिश्रण तयार होतं ना, त्यामुळे आपल्या स्किनवरती कितीही जिद्दी डाग असतील तरी ते निघून जाणार आहेत आणि आपल्याला एक ब्राईटनिंग इफेक्ट मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर यासारख्या अनेक होम रेमेडीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.